फेब्रुवारी महिना आला ना की सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच असतं, व्हॅलेंटाईन्स डे. आणि म्हणजे खरं तर ही आपली संस्कृती आहे नाही या भानगडीत मी पडणार नाही, कारण एक ती कॉलेजच्या तरुण तरुणींच्या मनामध्ये किंवा शाळेच्या मुलामुलींमध्ये एक फेब्रुवारी महिना म्हणजे प्रेम, प्रेमाचा दिवस इतकंच असतं. आणि प्रेम ही भावना खूपच छान आहे. म्हणजे आता त्याच्या संकल्पना खूप बदललेल्या आहेत, पण प्रेम ही भावना खूप छान आहे. म्हणजे बघा ना, आपण एका घरामध्ये राहतो तर घरामध्ये खूप वेगवेगळ्या स्वभावाच्या व्यक्ती असतात, पण त्यामध्येही आपली एखादी व्यक्ती आवडीची असते. पण त्या आवडीच्या व्यक्तीतही कधी कधी असं होतं की त्या व्यक्तीमधील कुठली तरी गोष्ट आपल्याला खटकते, पण ती व्यक्ती आपल्याला आवडत असते. परंतु आपण बोलूनही दाखवतो की ह्या या व्यक्तीतील मला ही गोष्ट आवडत नाही, परंतु ही माझी व्यक्ती प्रिय आहे. पण एक अशी व्यक्ती, एक अनोळखी व्यक्ती समोर येते आणि अचानक आपल्याला तिचा स्वभाव आवडतो किंवा आपल्याला तिचं दिसणं, आपल्याला तिचं हसणं असं काहीतरी आवडतं, कुठली तरी एक गोष्ट अशी क्लिक होते आणि मग असं वाटतं की अरे हां, हीच ती व्यक्ती की ह्या व्यक्तीसाठी आपण काहीही करू शकतो. तर अशी एखादी व्यक्ती कधीकधी आपल्या मित्रमैत्रिणींमध्येही असं होतं, म्हणजे आपण खूप वर्ष एकमेकांना ओळखत असतो, परंतु अचानक अशी काहीतरी गोष्ट घडते आणि ती व्यक्ती स्पेशल बनून जाते. आणि यावेळी काय होतं की आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये काही गोष्टी आपली आई, वडील किंवा भाऊ बहीण कोणीतरी एक व्यक्ती आपल्या जवळची असते आणि एखादी गोष्ट त्यांच्याशी खटकते, त्यावेळी आपण एकदम फाडफाड बोलून जातो, मला ही गोष्ट आवडत नाही. परंतु इकडे मात्र वेगळी गोष्ट असते. हाच मुद्दा ह्या व्यक्तीबरोबर जर झाला, कुठल्या गोष्टीवरून भांडण झालं तर मात्र आणि आपल्याला आपल्या विरुद्ध मत समोरच्या व्यक्तीचं आहे, आपल्या प्रिय व्यक्तीचं, स्पेशल व्यक्तीचं, तेव्हा मात्र आपण त्या व्यक्तीला इतका विरोध नाही करत. ठीक आहे ना, बरोबर आहे ना, तुला नाही पटत ना, ठीक आहे. आपण त्या तिथे मात्र आपल्या गोष्टींना एकदम मुरड घालतो आणि त्याच गोष्टीचं मुद्दा खरा कसा खरा आणि मलाही पटला आहे हे आपण ठरवायला म्हणजे सुरुवात करतो आणि पटवून देतो की हां, तुझं मत बरोबर आहे. <laughs> त्याचप्रमाणे यालाच तर म्हणतात ना प्रेम. त्याचप्रमाणे बघा, प्रत जेव्हा पंधरा सोळा या वयामध्ये जेव्हा ही भावना आपल्या मनामध्ये रुजायला सुरुवात होते, आता संकल्पना थोडं चेंज झाल्यात, आता चौथी पाचवीच्या मुलांमध्येही अचानकपणे ते झालेलं आहे, परंतु ती नैसर्गिक भावना नाही आहे. पंधरा सोळा वयाच्या या काळामध्ये जी नैसर्गिकरित्या पहिल्यांदा या भावना उमलायच्या त्या खऱ्या असायच्या. आता मोबाईल्स, नेट नेटवर्क, इंटरनेट यामुळे ते झालेलं आहे, हा मुद्दा वेगळा. पण ही जी नैसर्गिक भावना व्हायची यायची मनामध्ये, त्यावेळी ना एक संकल्पना, एक चित्र आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असायचं. म्हणजे तो असा दिसायच दिसायला पाहिजे, तो असा उंच, हँडसम, गोरा, घ घारे डोळे, किंवा काहींना तो थोडासा सावळा, थोडासा गुटगुटीत, थोडासा हाईटला कमी, असं काही, किंवा ती अशी दिसणारी, तिची लांब केस, एकदम नाजूकशी, छानशी, गोरीपान, किंवा एक ती एखादी थोडीशी सावळीशी, लांब नाक, छोटेसे केस, अशी काहीतरी, अशा काहीतरी संकल्पना मनामध्ये निर्माण व्हायच्या. आणि त्या निर्माण असतातच, म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये ती एक छबी असते. खरं तर हे कुठल्या तरी हिरोचा प्रभाव असतो, कुठल्या तरी आपापल्या आपल्या आसपासच्या व्यक्तीचा प्रभाव असतो, त्याच्यामुळे ही आपल्या आयुष्यात येणारी स्पेशल व्यक्ती अशी असावी हे आपल्या मनात ठामपणे असतं. पण पण ज्यावेळी ही व्यक्ती आपल्या आयुष्यात येते आणि कुठली तरी गोष्टीमुळे आपल्या क्लिक होतं की हा हीच व्यक्ती ती आहे, प्रिय व्यक्ती, तेव्हा मात्र ना आपल्या मनातली कल्पनेतली ती किंवा तो आणि सत्यातले ती किंवा तो खूप विरोधाभास असतो. आणि म्हणजे मनामध्ये असं असतं की मला त्याचे तो असं उंच आणि त्याचे असे घनदाट केस आवडतात, आणि सत्यात मात्र मला जो आवडलेला असतो त्याचं पूर्ण छप्पर <laughs> परंतु ह्याच्याशी आपल्याला देणं घेणं नस नसतं. ही गोष्ट जेव्हा लक्षात येते ना त्यावेळी खूप वेळ निघून गेलेला असतो आणि ही व्यक्ती ही अशीच आहे असं आपल्या मनामध्ये ठामपणे असतं की केसांचं आपल्याला काहीच नसतं, की ही व्यक्ती, तिचं हसणं, तिच्या गालावरची खाई किंवा कुठलीही गोष्ट अशी क्लिक झालेली असते आणि ही व्यक्ती ही हीच आहे, त्याला खरं प्रेम म्हणतात. म्हणजे त्याचं दिसणं हे मॅटर करत नाही.
तर अशा गोष्टी, अशा गमती जमती ह्या पूर्ण महिनाभर आपल्याला प्रत्येकाच्या ह्याच्यामधून बघायला मिळतील. आणि तुमच्या कल्पनेतले पण अशी ती किंवा तो असेलच ना, आणि सत्यातली ती किंवा तो. पण ते चेंज करायला जाऊ नका. जी व्यक्ती जशी आहे तसं ॲक्सेप्ट करणं म्हणजे प्रेम.